वेदांत, तू आता कोणत्या स्पॉटला आहे, तुझ्याकडे काय अपडेट्स आहेत?
वरळी डोम मध्ये जो प्रवेश करतो ते जे मुख्य गेट आहे त्याच्या बाहेर मी आहे आणि गर्दी बघतोय आपण, प्रत्येकाला आतमध्ये यायचंय. मात्र आता वरळी डोम हा भरलेला आहे आणि त्यामुळेच आता या सगळ्यांची व्यवस्था कशी करायची हा प्रश्न आहे, कारण बाहेर पाऊस पडतोय आणि त्यामुळेच जी पर्यायी व्यवस्था आहे बेसमेंटमध्ये आपण बघतोय काही स्क्रीन्स लावण्यात आलेल्या आहेत. शिवाय इथे आपण बघतोय Prakash Mahajan हे आहेत, त्याशिवाय अविनाश जाधव आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि इथे पोलीस पोलीस बंदोबस्त एवढा लावण्यात आलेला आहे की मग एकामागे एक ज्यांच्याकडे पासेस आहेत त्यांनाच फक्त आतमध्ये सोडलं जात आहे. पदाधिकाऱ्यांना यायचंय, कार्यकर्त्यांना यायचंय, नेते यायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये Prakash Mahajan आपण बघतोय, Prakash Mahajan वाट काढत या सगळ्या गर्दीतनं आतमध्ये येत आहेत. आजचा हा क्षण सगळ्यांना बघायचा आहे, कारण ठाकरे प्रेमी मोठ्या संख्येने इथे येत आहेत. ठाकरे प्रेमींना दोन भावांना एकत्र एका व्यासपीठावर मराठीच्या मुद्द्यावर बघायचंय आणि Prakash Mahajan आपण बघतोय या सगळ्या गर्दीतनं वाट काढतायत. आपण कारण गर्दी एवढी आहे त्यामध्ये अजय चौधरी सुद्धा आपण बघतोय, अजय चौधरी सुद्धा, कारण कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि प्रत्येकाला आतमध्ये आहेत. आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. महाजन साहेब, महाजन साहेब एवढी गर्दी.